साताऱ्याच्या रहिमतपूर गावचा एक तरुण, जो आता पुण्यात स्थायिक आहे, त्याची ही प्रेरणादायी कहाणी आहे. आर्थिक परिस्थितीमुळे त्यांचं शिक्षण दहावीनंतर थांबलं, पण त्याने हातातली संधी सोडली नाही. एका इलेक्ट्रिक वस्तू दुरुस्त करणाऱ्या दुकानात काम करत असताना त्याने कौशल्य आत्मसात करायला सुरुवात केली. सुरुवातीला इलेक्ट्रॉनिक वस्तू, मग संगणक दुरुस्ती आणि पुढे त्याच माध्यमातून त्याला हार्डवेअर जगात अनुभव मिळाला. याच अनुभवाच्या जोरावर त्याने सॉफ्टवेअरच्या क्षेत्रात पाय ठेवला आणि आपल्या भावाबरोबर मिळून Quick Heal Technologies ही सायबर सिक्युरिटी कंपनी स्थापन केली. आज ही कंपनी भारतातील आघाडीची I T security solution पुरवणारी संस्था म्हणून ओळखली जाते. आज हाच प्रेरणादायी प्रवास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. कैलास आणि संजय काटकर यांची ही कथा आहे, ज्यांनी सामान्य पार्श्वभूमीतून येऊन अपार मेहनतीच्या बळावर यशाचं शिखर गाठलं. कैलास काटकर यांचं बालपण आर्थिक अडचणींमध्ये गेलं. त्यांचे वडील पुण्यात फिलिप्स कंपनीमध्ये मशीन सेटर म्हणून काम करत होते. घरच्या गरिबीमुळे कैलास यांना दहावीनंतर शिक्षण सोडावं लागलं. एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी एका दुरुस्तीच्या दुकानात कामाला सुरुवात केली, जिथे ते कॅल्क्युलेटर आणि रेडिओ दुरुस्त करत असत. त्यावेळी त्यांना दर महिन्याला फक्त रुपये चारशे मिळायचे. पण हे काम त्यांच्या आयुष्यात एक फार मोठी संधी ठरलं. त्यांनी विविध ऑफिस गॅजेट्स, कॅल्क्युलेटर आणि लेझर पोस्टिंग मशीन यांची दुरुस्ती शिकली, आपली कौशल्य विकसित केली. या दरम्यान ते मुंबईला तीन महिन्यांच्या प्रशिक्षणासाठी गेले, जिथं त्यांचं तंत्रज्ञानातलं ज्ञान अधिक गहिर झालं. त्यांच्या सातत्यपूर्ण मेहनतीमुळे त्यांचा पगार हळूहळू वाढत गेला. या काळात त्यांनी व्यवसायामधील अनेक बारकावे आत्मसात केले. साल एकोणीसशे नव्वद मध्ये केवळ बावीस वर्षांचे असताना कैलास काटकर यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा धाडसी निर्णय घेतला. त्यांनी आपल्याजवळ जमा केलेल्या बचतीतून पंधरा हजार रुपये गुंतवून पुण्यात एक लहानसं दुकान भाड्यानं घेतलं आणि कॅल्क्युलेटर दुरुस्तीचा व्यवसाय सुरू केला. व्यवसायाच्या पहिल्याच वर्षात त्यांनी पंचेचाळीस हजार रुपये कमवले. ही त्या काळात खूप मोठी रक्कम मानली जायची. मात्र कैलास इथेच थांबले नाही. त्यांनी स्वतःचे ज्ञान वाढवण्यासाठी संगणकांशी संबंधित अभ्यासक्रम सुरू केला आणि पुस्तकांच्या माध्यमातून अधिक माहिती मिळवली. याच दरम्यान त्यांनी कॉम्प्युटर दुरुस्तीचं कामही सुरू केलं आणि एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये कॅट कम्प्युटर सर्व्हिसेस नावाची एक लहानशी कंपनी स्थापन केली. एकदा त्यांनी एका बँकेत कम्प्युटर पाहिला. त्यांनी स्वतःचा पहिला कॉम्प्युटर विकत घेण्याचा तेव्हाच निर्णय घेतला.
ज्यासाठी त्यांनी त्यावेळेसचे तब्बल पन्नास हजार रुपये खर्च केले. हा कॉम्प्युटर त्यांनी बिलिंगसाठी वापरायला सुरुवात केली आणि विशेष म्हणजे त्या काळात लोक केवळ त्यांचा कॉम्प्युटर बघण्यासाठी त्यांच्या दुकानात यायचे. त्यांची कॅट कॉम्प्युटर सर्व्हिसेस ही कंपनी लोकांच्या संगणकांशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्यांचं समाधान करायची. एकदा कैलास काटकर यांच्या दुकानात आलेल्या एका संगणकाला व्हायरसचा सामना करावा लागला. त्या काळात संगणकात व्हायरस आढळणं ही फार गंभीर बाब मानली जायची आणि त्यावर उपाय म्हणून संपूर्ण संगणक फॉर्मॅट करायला लागायचा, ज्यामुळे सर्व डेटा नष्ट व्हायचा. ही समस्या लक्षात घेऊन कैलास यांनी आपल्या लहान भावाला म्हणजे संजय काटकर यांना अँटीव्हायरस तयार करण्यासाठी संशोधन करण्यास सांगितले, जे त्यावेळी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होते. संजयने मायकल एंजेलो नावाच्या व्हायरसवर उपाय म्हणून एक सॉफ्टवेअर विकसित केलं, जे कैलास यांनी त्यांच्या ग्राहकांना मोफत दिलं. या सॉफ्टवेअरला मिळालेल्या उत्तम प्रतिसादामुळे त्यांचा आत्मविश्वास अधिकच वाढला आणि एका व्यक्तीच्या सल्ल्याने त्यांनी स्वतःच अँटीव्हायरस तयार करण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये दोघा भावांनी मिळून Quick Heal ही अँटीव्हायरस सॉफ्टवेअर बाजारात आणलं, ज्याची किंमत केवळ सातशे रुपये ठेवण्यात आली होती. त्यावेळच्या महागड्या अँटीव्हायरस प्रॉडक्टच्या तुलनेत ही किंमत अतिशय कमी होती. त्यामुळे क्विक हीलला कमी वेळातच मोठी लोकप्रियता मिळाली. मात्र मार्केटिंगचा अनुभव नसल्यामुळे सुरुवातीला त्यांना खूप अडचणी आल्या. मग त्यांनी थेट संगणक विक्री करणाऱ्या दुकानांमध्ये जाऊन आपल्या सॉफ्टवेअरला विकण्यास सुरुवात केली. एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळात काटकर बंधूंचा व्यवसाय तब्बल बारा लाख रुपयांपर्यंत पोहोचला, जो मागील वर्षाच्या तुलनेत जवळपास तीनपट होता. मात्र त्यावेळी त्यांचा व्यवसाय पुण्यापुरताच मर्यादित होता. पुढच्या पाच वर्षात विविध अडचणींमुळे त्यांची वाढ खुंटली आणि गुंतवणूकदारांची साथ न मिळाल्याने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांना व्यवसाय बंद करावा लागला. काही काळानंतर त्यांनी पुन्हा नव्याने सुरुवात करण्याचा निर्णय घेतला आणि दोन वर्षांनी म्हणजेच दोन हजार दोन मध्ये त्यांनी पुण्याबाहेर व्यवसाय विस्तारण्यास सुरुवात केली. नाशिकमध्ये क्विक हीलची पहिली शाखा उघडण्यात आली आणि त्यांनी सर्व हार्डवेअर डीलर्सना हे सॉफ्टवेअर विकण्यास सुचवलं. दोन हजार सात मध्ये Quick Heal Technology या नावाने कंपनीची अधिकृत स्थापना झाली. दोन हजार दोन ते दोन हजार दहा या काळात त्यांनी आपली सेवा पुण्याच्या बाहेर इतर शहरांमध्ये पोहोचवली. त्यांनी केवळ वैयक्तिक संगणकांसाठीच नव्हे तर व्यावसायिक संस्थांसाठी टोटल सिक्युरिटी नावाचं सॉफ्टवेअर तयार केलं, ज्यामुळे त्यांचं नाव उद्योग विश्वात झळकू लागलं आणि Quick Heal हळूहळू एक जागतिक ब्रँड बनला.
अखेर दोन हजार दहा साली सेकोया कॅपिटलकडून त्यांना साठ कोटी रुपयांची गुंतवणूक मिळाली, ज्याचा वापर त्यांनी नवीन ब्रँड्स बाजारात आणण्यासाठी केला. तमिळनाडूसारख्या राज्यांमध्ये यशस्वी विस्तार केल्यानंतर काटकर बंधूंनी पुढची मोठी झेप घेतली आणि अवघ्या दोन वर्षात जपान, अमेरिका, आफ्रिका, युएई या आंतरराष्ट्रीय बाजारात क्विक हीलच्या शाखा सुरू केल्या. दोन हजार अकरा पासून कंपनीने मोठ्या मोठ्या संस्थांसाठी सायबर सुरक्षा सोल्युशन्स विकसित करण्यास सुरुवात केली आणि दोन हजार तेरा पर्यंत त्यांनी संगणक आणि सर्व्हर्ससाठी पहिलं enterprise end point security software तयार केलं. आज क्विक हीलचे प्रॉडक्ट्स वैयक्तिक वापरकर्त्यांबरोबरच व्यावसायिक संस्थांनाही दिले जातात. दोन हजार सोळामध्ये कंपनीचा I P O बाजारात आला आणि तो शेअर मार्केटमध्ये लिस्ट देखील झाला. पुण्यातल्या एका लहानशा दुकानातून सुरुवात झालेला हा प्रवास आज जवळपास एकोणीसशे पंच्याहत्तर कोटी रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. कैलास आणि संजय काटकर यांची चिकाटी, तंत्रज्ञानावरील प्रेम आणि देहाप्रती असलेली निष्ठा यामुळेच आज एक मराठी माणसाने उभारलेला हा उद्योग जगभरात आपली छाप पाडत आहे. काटकर बंधूंच्या या यशाबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवा आणि अशाच बिझनेस स्टोरीज तसेच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.